नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील सदलगा शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीला पुराचा मोठा धोका निर्माण झाला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे सदलगा बोरगाव पुलाच्या रस्त्यावर पाणी आल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सध्या वाहतूक शमनेवाडी, बेडकिहाळ व दत्तवाड मार्गे वळवण्यात आली आहे. दरम्यान सदलगा शहर परिसरातील अनेक शेतमळ्यात पाणी शिरले असून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांबरोबरच सर्वसामान्य नागरिकातही महापुराची धास्ती निर्माण झाली आहे. जनवाड व बोरगाव परिसरात देखील काही ठिकाणी पाणी शिरून पुराची स्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 24 तासापासून पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. राधानगरी, काळम्मावाडी तसेच निपाणी परिसरात संततधार पावसाने हजेरी लावल्यामुळे नदीच्या पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. सदलगा येथे तब्बल 58 मिमी पावसाची नोंद झाली असून दूधगंगा नदीतून 39,070 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्याची पाणी पातळी 536.860 मीटर इतकी नोंदवली गेली आहे. अवघ्या काही तासात 4 फूट पाणी वाढल्याने स्थिती गंभीर बनली आहे. 2019च्या महापुराची आठवण ताजी झाल्यामुळे नागरिक व शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्याचे पिकावर पाणी आल्याने मोठे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तालुका प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवून सतत पाहणी सुरू केली आहे. पूरग्रस्त भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची तयारी सुरू असून नागरिकांना नदीकाठ व धोकादायक ठिकाणी न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच तातडीच्या मदतीसाठी आपत्कालीन पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. पूरस्थिती गंभीर होऊ शकते, त्यामुळे नागरिकांनी अनावश्यक बाहेर पडू नये. नदीकाठ व धोकादायक ठिकाणी जाणे टाळावे. प्रशासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करावे. शेतकरी व नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षिततेला प्राधान्य द्यावे, अशा सूचना नागरिकांना देण्यात आल्या आहेत. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.